सोनू इकडे बघ, इकडे सोनू, हाय इकडे बघ माझ्याकडे.
कमी हो टाकू.
आला आता लाव.
पाणी वाटायचं त्यात.
पाणी वाटायचं सोनू, पाणी. चिचू आता कंच काय करायच्यात? कंच काय करायच्यात आता? उकडायच्यात कंच, उकडायचे सोनू आता. हा
नको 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 नको.
काय झालं?
आहे की झाकण आण.
मीठ टाकलं त्यात फायडा.
हा टाक.
हे हळूच घेऊन ये, हळूच सोनू, हळूच हळूच घेऊन ये इकडे, हळूच हळूच हळूच.
या नाही झाकण.
झाकाने काही इथंच आहे, तिथंच ठेवलं त्यांनी.
अगो बया.
रिंग लाव.
नुसताच दंग झालाय बे.
लय दंग झालाय तो.
ती लावायचं नाही म्हणतंय.
हे असं
लावायचं लावायचं, लावल्याशिवाय कसं काय होईल?
लगेच होते, लगेच होते.
लगेच होतंय मग, तयार होतंय लगेच.
बाबा बनतंय ते.
तयार होतंय मग लगेच.
हाय चालू हाय. हाय. बरं, आवाज कसं येतो शिट्टीचा?
काय हे?
काय नाही. डाळ आहे डाळ.
माझं काय चालू आहे? माझं हे चालू आहे यूट्यूब बघायचं. मी बल आणलाय चार्जिंगवरचा, मच्छर संरक्षण चा पलंग बेड. आमची कलिंगड आणलेली रविवारची. हा बाजार. मिरच्या बस दिसणार का? मिरच्या आणतो जरा इकडं, रानातल्या मिरच्या.
लय मोठा लसूण घालायचा.
रात्रीचा ब्लॉग आहे हा.
काय खाया देऊ बाई, माझं आता आठवण.
त्यांच्यापाशी सगळं थांबलेलं असतं. मग काय करतोय गं?
सोनू काय करतोय? काय करतोय सोनू?
पडू नको.
आता होईल सोनू आता. मग तू खा हा?
दमभर शिजते.
आता होईल भाजी. इकडे बघ, इकडे बघ. Tick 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 tick. नाच. डिंक चिक डिंक चिक डिंक चिक डिंक चिक डिंक चिक डिंक चिक. बास, पाय दुखते बास. डिंग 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 डिंग. कसं पाय करतोय? कोण आहे?
Mummy, mummy, mummy.
Mummy आहे. तू पण आहे यात, यात तू पण आहे.
Mummy, mummy.
Gas, आता गॅसवर आपली कणस आहेत सोनू. कणसं खायची ना? मिठातली कणसं. होय, मिठातली कणसं खायची ना? हं? थांब की, होऊ दे की, होऊ दे की, होऊ दे, होऊ दे की, होऊ दे की माझी सोनू. असं बघायला गेलं तू दिसत नाही सोनू त्यात.
मम्मी.
हा, असं इकडे बघायला आलो कसा दिसशील तू? होय.
आपा मम्मी.
हाय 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 हाय. थांब थांब थांब. आता आपण एंड करू ब्लॉगला, नंतर दाखवतो तुम्हाला झाल्यावर. मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि
दादा, ती मिठाची बटणी आण गं, कृष्णा. ए कृष्णा, इकडे या. ही आपली मिठाची बटणी इकडे जा चल. ये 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 ये. ओके ताई, इथं ते नाही.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
ओके आहे, ओके.
ओके.
आणि इकडे चल.